पवना धरण नियंत्रण कक्षाचा नागरिकांना सांगावा. पवना नदीकाठच्या सर्व नागरिकांना सूचित करण्यात येते की कोणीही नदीपात्रात उतरू नये. नदीमधील पाण्याचे पंप, नदीकाठचे शेती अवजारे व तत्सम साहित्य अथवा जनावरे असल्यास ते तात्काळ सुरक्षित ठिकाणी हलविण्यात यावेत. पिंपरी चिंचवड महानगरपालिका प्रशासनाचा नागरिकांना सतर्कतेचा इशारा. पवना नदीकाठच्या सर्व नागरिकांना सूचित करण्यात येते की पवना धरण सद्यस्थितीमध्ये सत्याहत्तर पॉईंट शून्य एक टक्के भरलेले आहे. पाणलोट क्षेत्रात पाऊस चालू असून धरणामध्ये येवा प्राप्त होत आहे. सकाळी सहाच्या आकडेवारीनुसार धरणातील पाणीसाठा नियंत्रित करण्याकरिता सांडपाण्याद्वारे नदीपात्रामध्ये नियंत्रित पद्धतीने दोन हजार सहाशे क्युसेक्स मुक्त विसर्ग चालू आहे. पाणलोट क्षेत्रातील पावसाच्या प्रमाणानुसार व येव्यानुसार धरणातून नदीपात्रात होणारा विसर्ग पुन्हा कमी किंवा जास्त केला जाऊ शकतो याची नोंद घ्यावी. तरी पवना नदीकाठच्या सर्व नागरिकांना सूचित करण्यात येते की कोणीही नदीपात्रात उतरू नये. नदीमधील पाण्याचे पंप, नदीकाठचे शेती अवजारे व तत्सम साहित्य अथवा जनावरे असल्यास ते तात्काळ सुरक्षित ठिकाणी हलविण्यात यावीत. सखल भागातील संबंधित नागरिकांना सूचना देण्यात याव्यात. सर्वांनी योग्य ती खबरदारी व दक्षता घेत जलसंपदा विभागास व प्रशासनास सहकार्य करावे असा सांगावा पवना धरण पूर नियंत्रण कक्षाने दिला आहे.
Sangava right to express, लोकहिताची लाख मोलाची आपली बातमी सांगावावर पाहत असताना सांगावा एक लाख सबस्क्रायबरचा बनवणं हे आपलं ध्येय आहे. आपल्या हक्काच्या चॅनेलचं ध्येय पूर्ण करण्यासाठी आत्ताच सबस्क्राईब करा सांगावा, पाहत रहा सांगावा.